तर आईची रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज फ्राय कारले असे करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ही कारले स्वच्छ धुवून अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत आणि यामधलं बी सुद्धा काढून घेतलेलं आहे. तुम्ही हव्या त्या ह्याला आकार देऊन तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे चिरून घेऊ शकता. चला तर मग आपण सुरू करूया. पहिलं एका बॉलमध्ये असं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा असं मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये हे असा अर्धा लिंबू आपण पिळून घ्यावं. त्यामध्ये आपण ही चिरलेले कारले असे सोडून देऊ. एक पाच मिनिट आपण ह्याला असंच ठेवून देऊ. तर आपल्याला ही पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. त्यासाठी ही काढून आपण असं पाणी नितळून जाण्यासाठी असं उभी कारले ठेवते एका प्लेटामध्ये. हे भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. तर हे दोन वाट्या कढीपीठ मी इथं घेतलेलं आहे. आपले कारले जास्त कमी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये आपण ही धने जिरे पावडर एक चमचा, हे चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, एक मोठा चमचा तिखट. तर ह्यामध्ये आपण हे असा अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. दही सुद्धा घालायचं आहे. तर हा मसाला आपण एकजीव करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला लागेल तसं जाडसर वाणाचं करायचं आहे. तर अशा प्रकारे हा आपला मसाला एकजीव झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये एक चमचा तीळ आणि ही बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालायची. तर पुन्हा आता हे आणखीन एकदा असं एकजीव करून घेऊ. तर चला तुम्ही असं बघू शकता, हा असा मसाला तयार आहे. तर आपण ह्या कारल्यामध्ये भरून घेऊ. आणि असा हा कारल्यामध्ये भरून घेतल्यानंतर हे कारलं पूर्ण असं ह्याच्यामध्ये सगळं भरून सुद्धा ह्याला असं लावून घ्यायचं आहे.
आपण बघू शकता ही कारले आपण तळण्यासाठी तयार आहेत. तर हे आपण एका कढईमध्ये असं तेल ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता तेल असं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण ही कारले असं सोडून घेऊ. आणि ह्याला लाल होईस्तोवर असं खमंग प्रमाणात असं तळून घेऊ छान. तर आपण हे कारले असं पलटून घेऊ. तर अशा प्रकारे हे आपले कारले लाल झालेले आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर नमस्कार लेकीबाळींनो, बघा हे असे कारले तयार आहेत. तर तुम्हाला ही जर रेसिपी आवडली तर आईची रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.